नमस्कार.
अं, नाव सांगा आपलं.
बालू अहमद पवार,
अं, मुक्काम पोस्ट, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
सोनबर्डी, एरंडोल, जिल्हा जळगाव.
Mobile number?
सत्त्याण्णव सहासष्ट सत्त्याण्णव छत्तीस सत्तावीस.
हां, कोणती भेंडी लावलेली आहे?
कायरा.
सन ॲग्री इंडस्ट्री छत्रपती संभाजीनगरची कायरा.
हां,
कशी वाटली काका भेंडी?
चांगली आहे, तोडायला बी सोपी.
हां हां एकदा शेतकरी बंधूंनो फुलं बघा पूर्ण <laughs> फील्डमधले. अं, किती लागवड केली काका कायराची?
ही दोन किलो आहे.
दोन किलो. आज किती तोडा?
आता अकरा तोडा झाला.
आज किती माल निघाला?
हां, मला आता दोन क्विंटलच्या जवळजवळ गेला.
दोन क्विंटल गेला. बर बर बर. आता तुम्हाला कायराची क्वालिटी दाखवतो एकदा शेतकरी बंधूंनो. आता तोडा म्हणजे पंधरा वीस मिनिटापूर्वीच झालेला आहे.
हा, आता झाला सगळं.
हां, हे फुलं बघा प्रत्येक फील्डमधली
हा ना.
आणि एकाच अं, गोंडलीवर भेंड्या बघा, एक दोन तीन चार.
चार.
आणि
हे पण हे देखा ना,
आता तुम्हाला कायराचं जे आम्ही वैशिष्ट्य पहिल्यापासून मेंटेन केलेलं आहे, तोडताना आवाज ही बघा, भेंडी तोडून दाखवतो. कट.
देखा
आवाजाकडे लक्ष द्या फक्त.
देखा देखा. किती कट
Cut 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 आवाज येतो. आणि अं, जवळपास म्हणजे भेंडी दोन भेंडीमधलं अंतरही बघा, दोन बोटाव.
हा कमी आहे ना. हा ना, नजीक नजीक आहे ना पेरा.
अकराव्या तोडा झाला तरी म्हणजे असं पहिला तोडा झाल्यासारखा प्लॉट, शेवटपर्यंत प्लॉट एकदम सुस्थितीत राहतो कायराचा.
पेरा झाला, पेरा पेरा नजीक.
आणि अं, उत्पन्न तर बंपर आहेच, परत तोडायला सोपी, अं, खाजखूज अजिबात नाही, परत अं, म, भेंडीतलं अंतर वगैरे कमी. काका किती वर्षापासून लावताय कायरा? बोर्ड धरा सर्व सर्व. कायरा तीन वर्षापासून लावताय ना?
हा, तीन वर्षापासून, तीन वर्षापासून.
खाली धरा, खाली धरा थोडा. तीन वर्षापासून. कशी वाटली कायरा बरं?
काही नाही, चांगले आहे रे.
एक नंबर आहे ना? बाकी शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे, जबरदस्त ना?
बर जबरदस्त. इथं बी इथं पण लावली आहे ना, तिकडे पण लावली आपल्याकडे.
इकडे तर जवळपास आता जळगावमध्ये पूर्ण कायराच झाली.
हा
यावर्षी एक दोन कंपन्या आल्या होत्या, कारण तण आणि तणकट वाढायला वेळ लागत नाही, तसं भेंड्याच्या कंपन्या आणि व्हरायट्या वाढायला वेळ लागत नाही, पण रिझल्ट आणि त्याची ती प्युरिटी मेंटेन ठेवणं हे प्रत्येकाच्या बसची बात नाही.
नाही ना. आणि कमी कमी दिवसात चालू होते.
हां हां बाकी सगळ्या फेल झाल्या यावर्षी.
हा ना.
चालतं चालतं, धन्यवाद काका.
धन्यवाद.